श्री स्वामी समर्थ. सर्व माझ्या मैत्रिणींना आज गुरुचरित्राचा शेवटचा दिवस होता आणि गुरुचरित्र पारायण आज संपले आहे वाचून. आणि नंतर दत्त जयंती जी आहे तर दत्त जयंती अशा प्रकारे साजरी केली आम्ही. हे बघा, ह्या ज्या मुली आहे तर ह्या ज्या आहे तर स्वामी समर्थाचे भजन जे आहे ते म्हणत होत्या. आणि दरवर्षी केंद्रामध्ये ह्या मुली येतात, अंध मुली आहे ह्या आणि खूप छान आवाज होता त्यांचा. त्याच्यानंतर आता आपली दत्त जयंती जी आहे तर दत्त जन्म सुरू झालेला आहे, तर त्याच्यासाठी ह्या ताई पण बघा इथं अनुसया मातेच्या वेशभूषेमध्ये आलेल्या होत्या.
ऐशी शिष्याची विनंती ऐकोने सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहू गुरुचरणी.
आणि मग त्या गुरुचरित्रामधला चौथा अध्याय जो आहे तो अध्याय वाचून आपल्याला दत्त जयंती साजरी करायची होती, दत्त जन्म करायचा होता, तर त्या इथं अध्याय वाचत आहे.
एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवत असे तुझ्या प्रश्नी. आदी माझ्या वाचना प्रश्न केला बरवानिका, सांगेन तुझ विवेका अत्री ऋषीच्या पूर्वका. सृष्टीत्पत्ती पासून पूर्वी सृष्टी नव्हती काही जल.
त्याच्यानंतर हे जे मुलं आहेत बघा, तर ह्या मुलांना पण वेशभूषा घेतलेल्या होत्या वेगवेगळ्या याच्यामध्ये. आता हे जे आहे तर ही मुलीच आहे, दोन्ही वेशभूषा घेऊन आलेल्या आहे. तर हे लक्ष्मीनारायण आहेत, लक्ष्मीनारायणाच्या वेशभूषेमध्ये आले होते. आणि हे जे आहे तर आपले ब्रह्मदेव आहेत, ब्रह्मदेवाच्या वेशभूषेमध्ये आलेला होता हा मुलगा. आज गुरुचरित्राच्या पारायणाचा शेवटचा दिवस होता. आणि हे जे आहे तर हे विष्णुदेवाच्या भूमिकेमध्ये आलेलं आहे. आणि हे जे आहेत आपले हे आहेत महादेव आहेत, महादेवाच्या भूमी भूमिकेमध्ये आलेला आहे हा बालक. आपले दत्त महाराज आहे, दत्त महाराजाची भूमिका हे केलेली आहे ह्या बालकाने, वेशभूषा घेऊन आलेला आहे. असे मुलांनी वेगवेगळे असे पार्ट घेतले होते. ह्या जे आहे तर अनुसया माता आहे, छोटे जे आहे तर हे छोटं बाळ जे आहे तर हे छोटं न म्हणजे दत्तात्रय बाळ म्हणून छोटा बाळ आहे. त्याच्यानंतर त्या बाळाला पाळण्यामध्ये टाकून असा पाळणा वगैरे झाला, पाळणा म्हणून झाला, कारण मी इथं आवाज म्यूट केलेला आहे. असे केंद्रामध्ये अशा प्रकारे दत्त जयंती साजरी केलेली आहे. आणि केंद्रामध्ये पारायण चालू होतं गुरुचरित्राचं.
तर मी त्या पारायणाला पण बसलेले होते, पा गुरुचरित्र पारायणाला. आणि पारायणाचा पण आज शेवटचा दिवस होता. तर मग आज पारायण वाचून आम्ही जे आहे ग्रंथ पोथी जी आहे तर घरी घेऊन गेलो आणि मग घरचे वगैरे थोडेसे कामं वगैरे आवरले आणि कामं वगैरे आवरून परत आपल्याला बारा एक एकोणतीस मिनिट बारा एकोणचाळीस मिनिटांना आपल्याला जयंती साजरी करायची होती. त्याच्यामुळं परत मग घरातले थोडेफार कामं करून आम्ही परत केंद्रामध्ये आलो आणि मग तोपर्यंत इकडं कार्यक्रम जो आहे तर असा कार्यक्रम चालू होता. म्हणजे खूप संख्येने जे भक्त आहे सेवेकरी खूप संख्येने उपस्थित होते दत्त जयंतीसाठी. आणि इथं म्हणजे फराळाची वगैरे सगळी सोय केलेली होती, पाणी वगैरे पण होतं. म्हणजे इतकी गर्दी झाली होती. हे हा बालक जो आहे तर हा स्वामी समर्थ महाराजांच्या वेशभूषेमध्ये आलेला आहे बघा. खरंच त्याला पाहून असं वाटलं आहे की खरंच महाराज आल्यासारखंच, कारण की त्याचं पूर्ण तसंच शरीर वगैरे पूर्ण तसंच होतं आणि म्हणजे त्याने ॲक्टिंग पण खूप छान केलेली आहे. आता हा जो बालक आहे बघा, हा मुलगा जो आहे तर हा आपल्या मोरे दादांच्या भूमिकेमध्ये आलेला आहे. तर आमच्या इथं जे आहे ना तर अशा प्रकारे जे आहे तर अशी दत्त जयंती आहे तर अशा प्रकारे साजरी केली. आणि कसे सात दिवस गेले ह्या सप्ताहामध्ये तर काहीच म्हणजे असं हे नाही झालं आणि रोज जसा नवीन असा उत्साह येत होता. हे बघा असं स्टेजवरती जे आहे ना तर असे वेशभूषा घेतलेले मुलं आहेत तर असे बसलेले होते बघा. लक्ष्मीनारायण, ब्रह्मविष्णू, महेश आणि दत्तात्रय सगळ्यांचे असे अवतार घेतलेले होते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.